वळूयात पुढच्या बातमीकडे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आता प्राचीन तळघर आढळलेलं आहे. दगडी मूर्ती, पादुका आणि नाणी देखील सापडलेली आहेत. विकास आराखड्याच्या कामावेळी हे तळघर सापडलेलं आहे. तर विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये प्राचीन तळघर आढळलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय. विकास आराखड्याच्या कामावेळी हे तळघर सापडलेलं आहे. ही सुंदर मूर्ती आपण पाहतोय. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये प्राचीन तळघर सापडलेलं आहे. विकास आराखड्याच्या कामावेळी हे सापडलेलं आहे. दगडी मूर्ती आणि पादुका देखील सापडलेली आहेत आणि सोबतच काही नाणी देखील सापडलेली आहेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये प्राचीन तळघर आढळलेलं आहे. सोबतच काही दगडी मूर्ती, पादुका आणि नाणी देखील सापडलेली आहेत. विकास आराखड्याच्या कामावेळी तळघर सापडलंय.
आपलं हनुमान दरवाजा आहे. हनुमान दरवाजाच्या बाजूला आपण जे काही फ्लोरिंग आहे त्याला ज्या ठिकाणी चुना निघालेला आहे त्याचं स्ट्रेंथनिंग करणे आवश्यक आहे. अशी कामं करत असताना काल त्या ठिकाणी एक दगड थोडासा त्या ठिकाणी खचला आणि त्या ठिकाणी पोकळी आढळून आली. तो दगड काढला असता त्या दगडाच्या खाली एक तळघर असल्याचं दिसून आलं. तात्काळ लगेच आमचे विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे पुरातत्व विभागाच्या ज्या वास्तुविशारद आहेत तेजस्विनी आपळे मॅडम, त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली तर त्या ठिकाणी तळघर अंदाजे 5 ते 6 फूट खाली आहे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. संतोष कुलकर्णी आमचे प्रतिनिधी Pandharpur मधून जोडले गेलेले आहेत. संतोष, विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आता प्राचीन तळघर सापडलेलं आहे, काय सविस्तर तपशील कळत आहेत?
Vitthal रुक्मिणी मंदिरामध्ये 73 कोटी विकास आराखड्याचं काम सुरू आहे. यातून 500 वर्षापूर्वीचं मंदिर भाविक भक्तांना दिसणार आहे. विठ्ठलाचा आणि मंदिराचा गाभारा तर पूर्ण झालेला आहे. काल विठ्ठलाच्या मंदिराशेजारी हनुमान दरवाजाजवळ एक प्राचीन तळघर सापडले. त्यानंतर मंदिर समितीने पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज त्या तळघरामध्ये काय आहे याचा शोध घेतला असता दगडी मूर्ती, नाणी, पादुका आणि एक भगवान विष्णूची 3 फुटाची मूर्ती सापडलेली आहे. त्यामुळे एक उत्सुकता निर्माण झालेली आहे. हा मूर्ती, ह्या पादुका, ही मूर्ती हे इथं कसं आलं याबाबत एक उत्सुकता निर्माण झालेली आहे. पण पुरातत्व विभागाचा योग्य तो अभ्यास करून त्यावर आपला अहवाल सादर करणार आहे. सध्या अजून उत्खनन सुरूच आहे, काय सापडतं का हे शोध घेतला जात आहे, पण सध्या तरी एवढ्याच वस्तू सापडलेल्या आहेत.
अगदी संतोष, आपण पाहतोय काही तळघर सोबत दगडी मूर्ती आणि पादुका सोबतच नाणी देखील सापडलेली आहेत. या सगळ्याबाबत अभ्यासकांचं काय मत आहे?
हा उत्सुकतेचा विषय झालेला आहे. विशेष म्हणजे उल्लेखनीय गोष्ट म्हणजे विठ्ठलाचं मंदिर आहे ना, त्या मंदिरातून हनुमान दरवाजा आहे. दर्शन करून जेव्हा भाविक बाहेर येतात तो हनुमान दरवाजा आहे. त्या दरवाजाच्या अगदी समोरच हे तळघर आहे. तर हे तळघर इथं कसं आलं आणि जर असेल काही कारणास्तव असेल त्या काळी, तर इथे ही मूर्ती, ह्या पादुका, ही नाणी आणि भगवान विष्णूची 3 फुटीची मूर्ती इथं कशी आली याबाबत कमालीची उत्सुकता अभ्यासकांमध्ये आणि भाविक भक्तांमध्ये निर्माण झालेला आहे. पुरातत्व विभागाचे जे तज्ज्ञ आहेत त्यावर योग्य तो अभ्यास करून आपला अहवाल मंदिर समितीला सादर करणार आहे.
अगदी धन्यवाद संतोष, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.